नमस्कार सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईसाहेब मला एक 8 दिवस झाले कमेंट करत होते की अक्का डोला सिल्क साडीचे तू व्हिडिओ टाका ना, साडी दाखवा ना, तुझ्याकडं आहे पण तू व्हिडिओमध्ये का दाखवा नाही? कारण का स्क्रीनशॉट आहेत ना काय काय ताईसाहेबांनी साड्यांमधलं काढून मला पाठवलेलं. तर एक प्रश्न होता मला सगळ्या म्हणजे माझ्यासाठी आणि तुम्हाला पण मला सांगायचं सगळ्यांना की ही साडी जी आहे ना मैत्रिणींनो, तर हिला ना अशी वॉश करून चालणार नाही, म्हणजे धुवून चालणार नाही ह्या साडीला. पहिली गोष्ट म्हणजे पूर्ण वर्कमध्ये आणि हाऊसी पॅटर्न आहे हा.
पूर्ण वर्कमध्ये,
ह्यातले हलके पण आहेत, पण ही नाजूक आहे एकदम, आपण घातली तरी चालेल, नाजुकांनीच नाही घालायची गरज, साडी नाजूक आहे.
नाजूक आहे तिले, तसं नाही, साडी नाजूक आहे ग,
तर ह्या अशा पॅटर्नमध्ये मी आणलेल्या आहेत साड्या आणि बऱ्याच बघू शकता ही अशी आहे, पण हिला आहे ना लय अशी जपावं लागणार आहे. छान दिसते साडी, जर तुम्ही तुमच्या जबाबदारीवरती ही साडी घ्यायची. डोला सिल्कच्या साड्या आहेत ना, धुवून चालणार नाही, वॉशेबल नाही आहेत. ही बघू शकता अशी चुरगळल्यासारखी लगेच दिसते, बघू शकता. खूप छान साडी आहे, फक्त
लय नाजूक आहे ती,
लय तिला जपायची, आलं की लगेच तिला व्यवस्थित हो कॅरी बॅग मध्येच ठेवायची, धुवायची वगैरे नाहीये जास्त.
कॅरी बॅग मध्येच.
आणि हे असं त्याचा पदर आहे, बघू शकता. आणि ह्यातले अजून हलक्यातले पण आहेत बरं का, 750, 700, 800च्या रेंजमधल्या. पण ह्याचं सूत जरा भारी बघू शकता. दाखवू प्रतीक्षा, हे सूत बघा कसं आहे ह्याचं. आणि ह्याला डिझाईन पण मस्त आहे.
थांब एक मिनिट, थांब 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 थांब, क्लिअर तर दिसू दे.
हे बघा इथं दाखव, ही अशी जरा सुती टाईप आहे ही.
अगं बाळा, ती नीट दिसू दे.
तर ही साडी आहे 1050 रुपये. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट पाठवा. आणि आहेत ह्यातले पॅटर्न, जरी नाही राहिले तरी मी तुम्हाला ह्यातले मागवून देईन किंवा आणून, थोडासा वेळ द्या पाहिजे नसेल तर. कारण का डोला सिल्क बरेच ताईसाहेबांच्या मला म्हणजे काय काय ताईसाहेब तर म्हणजे कोण मैत्रिणी आहेत त्यांना 1, 2, 4 अशा मागतात. एक ताईसाहेब तर आज मला म्हणले अक्का मला 12 साड्या घ्यायच्या नाही त्या. तर ह्या अशा आहेत, तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती घेऊ शकता. हाऊसचा पॅटर्न आहे हा, पाहिजे नसेल तर नक्की मला व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा नंबर घ्या 9657480033. एकदा फिरून दाखवू का हे अशी. आणि जशी रेशमाने घातली होती त्यातले पण बरेच ताईसाहेब मागतात, त्यातली पाहिजे नसेल तर त्यातले पण तुम्हाला मी देईन मागून, काय अडचण नाही. आणि पिन केल्यावर, पिन काढल्यावरती पण ती कशी दिसते तुम्हाला मी दाखवते एकच मिनिटात. अशी ट्रेंडची साडी ही आता सध्या ह्याचा जास्त ट्रेंड चाललेला आहे. जर घ्यायची असेल तर घ्या. इकडून अशी गोल फिरून दाखवते, अशी फिरू का? आता नेसली नाही व्यवस्थित, काय समजून. आपल्याला काय फक्त साडी दाखवायची, मला नाही दाखवायची. चला.